हॅलो फ्रेंड्स, मी Chef Nil. आज आपण पाहणार आहे पनीर टिक्की मसाला. त्यासाठी मी एक बटाटा उकडून घेतला आहे आणि असं किसून घेतला आहे, तो मी या बाउलमध्ये काढतो. हे 100 ग्रॅम पनीर आहे, किसून घेतले, हे पण याच्यामध्ये घालतो. थोडंसं मीठ, थोडी मिरची पूड. पहिल्यांदा मी टिक्की करून घेणार. थोडं आमचूर पावडर, जिरे पूड थोडी, कसुरी मेथी थोडी, मॅजिक मसाला थोडा, बारीक चिरलेलं आलं लसूण 1 चमचा, थोडीशी कोथिंबीर, साखर थोडी, थोडासा तळलेला कांदा. आता हे सगळं मिक्स करून मळून घ्यायचं. थोडीशी हळद. आता हे सर्व छान मळून झाले. आता आपण ह्याची बारीक गोल टिक्की करून घ्यायची आणि त्याला शाडो फ्राय करून घ्यायचं. तर आता मी याचे टिक्की तयार करतो. असे गोल करून थोडंसं प्रेस करायचं. असे टिक्की करून घ्यायचे आपण आणि याला शॅडो फ्राय करून घ्यायचं. आता मी असे सगळे टिक्की करून घेतले आणि आता याला मी आता शॅडो फ्राय करून घेणार. आणि याच्या ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये मी 1 वाटी काजू, बारीक काजू तुकडे घेतलेत, मगजबी घेतलेत, 2 टोमॅटो आणि 1 बाउल फ्राय केलेला कांदा आहे, तो पण मी याच्यामध्ये घालतो.
आणि याची मी बारीक पेस्ट करून घेतो. आता मी अशी ही बारीक ग्रेव्ही करून घेतलेली आहे. आता आपण टिक्की शॅडो फ्राय करून घेऊया आणि मग टिक्की मसाला तयार करून घेऊया. आता मी पॅनला थोडं ग्रीसिंग करून घेतो तेल लावून. मग आता याच्यामध्ये मी एक एक टिक्की ठेवतो थोड्या थोड्या अंतरावर. वरून पण थोड्याला ग्रीसिंग करतो. दोन्ही साईडून याला छान फ्राय करायचं. आता आपण या टिक्कींना पलटून घेऊया. छान फ्राय झालेत टिक्की, छान फ्राय झालेत शाडो फ्राय. आता याला मी आणि थोडं तेलाने ग्रीसिंग करतो. छान कलर आला आहे आपल्या टिक्कीला. टिक्की आपली आता फ्राय झालेत. आपण याला आता काढून घेऊया आणि आपण आता याची ग्रेव्ही तयार करायला घेऊया. पॅनमध्ये मी आता अर्धी वाटी तेल घेतो. बारीक चिरलेलं आलं आणि लसूण आहे ते याच्यामध्ये घालतो मी. थोडं परतून घेतो. मग याच्यामध्ये मी तयार केलेली ग्रेव्ही घालतो. सगळं छान मिक्स करून घेतो.
मग आता याच्यामध्ये मी थोडीशी साखर, आमचूर पावडर थोडी, मिरची पूड 2 चमचे, जिरे पूड 1 चमचा, मॅजिक मसाला 1 चमचा, कसुरी मेथी 2 चमचे, मीठ चवीनुसार, हळद पूड 1 टीस्पून. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी, थोडी क्रीम, 2 चमचे क्रीम, थोडीशी कोथिंबीर आणि एक 5 मिनटं याला वाफ येण्यासाठी झाकून ठेवायचं. आता पनीर टिक्की आपली तयार आहे मस्तपैकी. आपण आता याची प्लेटिंग करून घेऊया. वा, मस्त स्मेल येत आहे. आता मी याची प्लेटिंग करून घेतो. आता आपली छान अशी पनीर टिक्की मसाला तयार आहे. तुम्ही पण ट्राय करा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.